त्यांच्या अंधाधुंदी कारभारासाठी आपण सातत्याने एक वर्षापासून पाठपुरावा करत आहे आणि सहकार आयुक्त, सहकार निबंधक, जिल्हा निबंधक आणि सहकार मंत्र्यांना आपण यावरती बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला, स्वतः प्रत्यक्ष भेटून दोन तीन आंदोलन केले, पण त्यांच्याकडून मला कुठल्याही प्रकारचं प्रतिसाद मिळत नाही. शेवटी मी तीस बाराला अर्ज दिला त्यांना की मी आझाद मैदान या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसत आहे आणि आजचा दिवस आहे आपला प्रजासत्ताक दिवस. आजच्या दिवशी मी आज आझाद मैदान या ठिकाणी उपोषणासाठी ब बसलो आहे. माझं एकच म्हणणं आहे की चिपळूण नागरिक पतसंस्थेचा मी खातेदार आहे, प्लस सभासद आहे, तर तुम्ही त्याची सखोल चौकशी करा. त्यांच्याकडं दोन प्रकारचे सॉफ्टवेअर वापरले जातात. परत आत्तापर्यंत वीस ते पंचवीस जणांनी तक्रार दिलेल्या आहेत. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही बरेच प्रयत्न केले सरकारला की त्यावरती प्रशासक नेमा, तुम्ही त्याची चौकशी करा. जे तुम्हाला अहवाल देतात त्या अहवालामध्ये कर्मचाऱ्यांचे कर्ज, नातेवाईकांचे कर्ज लपवून ठेवले जातात. ज्या कर्मचाऱ्याला पंधरा हजार पगार आहे त्याच्या नावावरती सत्तर ऐंशी एक कोटी रुपये कर्ज आहे. ते जवळ त्या कर्जाचा हप्ता पंचवीस आणि तीस आणि पन्नास हजार रुपये असेल, त्या पंधरा हजाराच्या पगारदाराला पण ते कर्ज त्यांनी दिलेलं आहे. मग हा पैसा जातो कुठं याची चौकशी सहकार आयुक्तांनी केली पाहिजे. मी त्यांना वारंवार ह्या गोष्टी विचारल्या तर ते मला ह्याचा प्रतिसाद देत नाही. म्हणून आज मला नाही नाही इलाज आझाद मैदान या ठिकाणी उपोषणासाठी बसावं लागलं आहे. आणि इथून जरी मला नाही उत्तर मिळालं तर मी सहकार मंत्र्यांच्या दालनापुढे आत्मदहन करणार आहे. मला याचं प्रशासक नेमलंच पाहिजे. धन्यवाद. नमस्कार.